प्रांताधिकारी अतुलजी मेहत्रे साहेब, तहसीलदार मॅडम साहेब, सर्व महसूल विभाग, पशुसंवर्धन विभाग, पोलीस डिपार्टमेंट, त्याचप्रमाणे सार्वजनिक बांधकाम विभाग याही सर्व डिपार्टमेंटला यात्रा कमिटीच्या वतीनं मनपूर्वक धन्यवाद आहेत.
वळा सुटला सुटला कोळेकरांच्या मैदानातला पहिला सेमी सुटला आणि पहिल्या सेमीत एकूण सात गाड्या आत लढत चालू आहे.
तालुका जिल्हा सातारा.
पहिला गुलालाचा मानकरी कोण होतोय? कुणाच्या नशिबात आहे गुलाल? कारण गुलाला साथ असा नाही, नशिबाची सुद्धा साथ लागते. सुंदर अशी दोघात लढत चालू आहे. पडेला करेल करेल अभय चोडीकर आणि आड्याल कारुंडकर, पड्याल सोने आणि आड्याल बारख्या.
दोघात लढत झाली.
सुंदर अशी लढत झाले. आड्याल पळाले पुणे वडकी कारुंडकर आणि पड्याल पळाले वडकी अभय चोडीकर. दोघात लढत झाले. निकाल गेला कॅमेराकडं.
पलीकडे दुर्गा आणि लक्षा पाहिला आणि अलीकडे कॉकटेल कॉकटेल आणि चिक्या पाहिला. दोघात सुंदर अशी काटा कीर लढत झाली.
कोण झाला फायनलला पात्र?
या गाड्या सोडा गेले बाहेर या.
होय, खाली बसा ना.
ऐका ना, ही सगळी उतरा खाली. हे पोरा
वळवा सेमी दोन वळवायचा या मैदानातला. कोण बाजी मारतोय?
दोघात लढत
नवा चेहरा, नवा चेहरा आणि नवा चेहरा मिळाला.
लागल्या. जाऊ दे जाऊ दे साहेब, सगळे मागा चला घ्या तसे ते, त्याशिवाय ते ऐकणार नाही तोंडानं. ए घ्या सगळे बाहेर चला.
सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले चाळे मुळशीकर आणि पड्याल पळाले शेटपळेकर.
बाह्या कुठे गेला?
निकाल गेला आता कॅमेराकडं.
ए बाह्या कुठं आहे?
राजू भैया, राजू भैया तुम्ही
मार्गदर्शक कृष्णात पवार वाघावकर या ठिकाणी उपस्थित झालेत. माऊली आपलं सरशे.
राजू भैया देसाई, राजू भैया.
येऊ द्या निकाली पंच, निकाल येऊ द्या.
यांच्याकडून या ठिकाणी
सुटला सेमी फायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये सुद्धा सुंदर अशी लढत चालू आहे.
सोन्याला एकाने समालोचन करताना पाचशे बक्षीस आलंय.
जो जीता वही सिकंदर असणार आहे. सगळे जिंकण्यासाठी आलेत, परंतु इथं हार आणि जीत आहे. कोण होतोय तिसरा गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. शेवटच्या क्षणाला कोण बाजी मारतोय आणि बाजी मारली, निर्वाद वर्चस्व पटकावलं.
स्वामी आणि लक्षण
मोठ्या मैदानाचा हा दुसरा मोठा वस्ताद आहे. जिथं जिथं मोठमोठी मैदान होतात तिथं हा सुद्धा बैल अवश्य फायनल साठी पात्र ठरतो.
अय या बाहेर नाही, या पळणार मधनं चरेगावकर या बाहेर चला.
समर्थ अजिशेठ बेगडे मावळ मुळशी यांच्याकडून सोन्या ड्रायव्हरला एक हजार रुपयाचं बक्षीस आलंय, एक हजार पाचशेच आणि समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद.
वळवा सेमी चार वळवा. सेमी फायनल चार मध्ये एकला गणेश पहलवान वाटेगाव, दोन सदा कदम मास्तर रेठरे, तीनला आर के कुटारे आर के ग्रुप कुटारे मुळशी, चार अमित पाटील सुपणे, पाचला जीवन ड्रायव्हर इनाम, सहाला सावकार प्याज क्लब रेठरे आणि सातला हिंद केसरी विलासना बत्तीसला आज सेमी फायनल चार.
शैलेश भाऊ मुळशी या ठिकाणी यांच्याकडून समालोचन करताना पाचशेचं बक्षीस दिलं. आपला मनपूर्वक धन्यवाद.
सेमी फायनल तीनचा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल तीनचा निकाल आहे. आज क्रमांक चार वर धावलेली गाडी आई गावदेव प्रसन्न गोपाळ बाबा महाराज म्हात्रे चिंचपड आणि
सगळे स्वयंसेवक निवांत आहेत.
थांब रे जरा. रवी गाड्या आकाश ए, गाड्या सोडू नका अजिबात.
स्वयंसेवकांनी कार्यरत व्हा. थोड्या थोड्या अंतरावर स्वयंसेवकाने उभं राहा आणि आपल्या जवळ.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला. अतिशय सुंदर सुंदर अशी लढत झाली तिघात. तिघामध्ये अतिशय सुंदर अशी लढत झाली. आड्याल पळाले सदाभाऊ कदम मास्तर रेठरेकर, त्याच्या पड्याल पळे देवांश उमेदवारी सुपणेकर आणि त्याच्या पड्याल पळाले जीवन ड्रायव्हर इनामकर. तिघात सुंदर अशी काटा किर्र लढत झाली.
या ठिकाणी सरपंच महेश माने चरेगाव यांच्याकडून या ठिकाणी अक्षय ड्रायव्हरला एक हजार रुपये ऑनलाईन बक्षीस आलंय.
निकाल गेला कॅमेऱ्याकडे.
सुट्टी मेकरला समालोचन करताना आपला मनपूर्वक धन्यवाद. तिघात लढत झाली.
मैदान रिकाम करा.
अलीकडे मायऱ्या, पलीकडे टिटवी आणि तिकडं सुंदर. तिघात काठा किर लढा आणि तिकडं सुंदर. तिघात काठा किर लढा.
कोण झाला फायनलला पात्र, कोण ठरला गुलालाचा मानकरी?
पवन दुसऱ्या बाजूने घ्या, पवन दुसऱ्या बाजूने घ्या, रिप्ले दुसऱ्या बाजूने.
वाटत असेल निकाल पेंडिंग ठेवा.
पेंडिंगची काय गरज नाही.
हा
गोपाळ बाबा चिंचपाडा यांच्याकडून अक्षय ड्रायव्हरला पाचशे रुपये बक्षाले.
ए पंच इकडे या, पंच पंच कुठं आहेत?
यश टाके
पंच हात वर करा पंच.
मंडपा बसायचा.
भैया कुठं आहे? भैया
राजू भैया, राजू भैया एस के कुंभार,
भैया कुठं आहे?
सुपणे पियू आशिष पाटील तोंडरे पनवेल आणि शंभू.
रवींद्र चव्हाण. गाड
गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला पाच सुटला.
गाड्या सुटले तर त्या वेतन उभं राहा.
माईक बंद करावं.
अतिशय सुंदर आणि ऑलराऊंडरच निर्वाद वर्चस्व. शुभम ड्रायव्हर शिंदेवाडी याने सुंदर अशी गाडी फायनलला पात्र ठरवली. टिटी आणि सुंदरजी त्याबद्दल अमित पाटील यांच्याकडून दहा हजार रुपये ऑनलाईन आणि शंभूला पाच हजार ऑनलाईन. वळवा सहा वळवा. एकला अमर कदम बत्तीसरा फॅन्स क्लब वाघाव, तेला सुंदर फॅन्स क्लब कुंभारगाव.